नमस्कार, Pramila's Recipesमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपल्याला मायक्रोवेव्हमध्ये मुलांना खाण्यासाठी मस्त अशी मऊ खुसखुशीत nankhatai तयार करायची. करायला अगदी सोपे. जर तुम्ही जास्तीची करून ठेवली तर हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायची, महिनाभर आरामात टिकते. मधल्या वेळेत खाण्यासाठी मुलांच्या शाळेच्या डब्याला सुद्धा तुम्ही देऊ शकता किंवा मुलं शाळेतून आल्यानंतर छोट्या भुकेसाठी तुम्ही अशी nankhatai मुलांना खायला देऊ शकता. तर nankhatai करण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे आणि ती कशी तयार करायची हे बघण्यासाठी लगेचच किचनमध्ये जावे. जर माझ्या रेसिपीज तुम्हाला बघायला आवडत असतील तर एक लाईक जरूर करा आणि जे कोणी आत्ता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा. चॅनेलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल आणि माझी नवीन रेसिपी तुम्हाला लगेचच बघता येईल. तर आता वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला लगेचच सुरुवात करूया.
आता आपल्याला मुलांना खाण्यासाठी मस्त अशी मायक्रोवेव्हमध्ये nankhatai तयार करायची. तर मी तुम्हाला आधी साहित्य काय काय घेतलंय ते सांगते. इथे साहित्य घेताना मी ह्या वाटीने सगळं साहित्य मोजून घेतलेलं आहे. साहित्य एखाद्या वाटीने, कपाने किंवा भांड्याने मोजून घ्यायचं, म्हणजे nankhatai करताना अजिबात चुकत नाही. ह्या वाटीने 4 वाट्या इथे मी मैदा चाळून घेतलेला आहे. मैदा जर तुम्हाला वापरायचा नसेल nankhatai करण्याकरता तर तुम्ही संपूर्णपणे इथे गव्हाचं पीठ चाळून वापरू शकता. त्याच वाटीने 2 वाट्या दळलेली साखर घेतली, 1 वाटी बेसन पीठ घेतले, 1 वाटी इथे मी वनस्पती तूप घेतलेलं आहे. तुम्ही ह्या जागी तूप वापरू शकता किंवा बटरही वापरू शकता. 1 चमचाभर पोह्याच्या चमच्याने बेकिंग पावडर घेतले, 1 चमचाभर वेलची जायफळ पूड घेतले, पाव चमचा खायचा सोडा, पाव चमचा मीठ, 2 चमचे बारीक रवा घेतलेला आहे. आपल्याला थोडासा इसेन्स लागेल. आणि इथे बदाम आणि पिस्त्याचे थोडेसे काप करून घेतलेले. आता पहिल्यांदा काय करायचंय ते बघूया. आता मी इथे nankhatai तयार करण्यासाठी परात घेतलेले. तर एकच भांडं घ्यायचं, मोठं घ्यायचं, म्हणजे भांड्यामध्ये आपल्याला सगळं साहित्य चांगलं मिसळून घेता येतं, म्हणजे जास्तीची भांडी सुद्धा फारशी लागत नाही. आता हे वनस्पती तूप आपण परातीमध्ये घेऊया. थोडंसं मी नंतर वापरणार आहे, थोडंसं बाजूला ठेवूया.
आता आपण परातीमध्ये दळलेली साखर घालूया. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे साखर कमी जास्त करू शकता. आता आपण हे सगळं हाताने चांगलं फेटून घेऊया. हे बघा, साखर आणि वनस्पती तूप मी चांगलं हाताने एकजीव करून घेतलेलं आहे. आता उरलेलं सुद्धा सगळं वनस्पती तूप आपण परातीमध्ये घेऊया. आणि सगळं चांगलं पुन्हा एकजीव करून घेऊया. हातानेच करून घ्यायचं, म्हणजे हाताच्या उष्णतेने छान हे एकजीव होतं. आवश्यकतेप्रमाणे आपल्याला जर लागलं तर अजून थोडंसं तूप लागू शकतं. सगळं चांगलं हाताने आपण असं एकजीव करून घेऊया. हे बघा, वनस्पती तूप आणि साखर चांगली मी हाताने फेटून एकजीव करून घेतलेली आहे. आता आपण मैदा घालूया. आता मैदा घेऊया, त्याच्यातच बेसनचं पीठ पण घालूया. बेसनच्या पिठाने मस्त अशी खुसखुशीत होतात nankhatai आणि रव्याने सुद्धा छान खुसखुशीतपणा येतो. रवा घालूया, बेकिंग पावडर, जायफळ वेलची पूड घालूया, मीठ घालूया थोडंसं, चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं गोडाच्या पदार्थाला, म्हणजे गोडाचे पदार्थ चवीला अगदी छान लागतात. खायचा सोडा घालूया. खायचा सोडा जर नसेल तुम्हाला घालायचा तर थोडीशी बेकिंग पावडर आणखी घालायची. आता हे सगळं आपण हाताने एकजीव करून घेऊया. आता नानखटाईचं सगळं साहित्य हाताने मी चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपण अर्धा चमचा व्हॅनिला इसेन्स घालूया. जर व्हॅनिला इसेन्स नसेल तर आपण ह्याच्यामध्ये जायफळ आणि वेलची पूड आधी घातलेली ती सुद्धा नुसती वापरली ना तरी सुद्धा चालते, किंवा तुमच्या आवडीप्रमाणे कुठलाही इसेन्स तुम्ही इथे वापरू शकता. केवडा इसेन्स किंवा पायनॅपल इसेन्स, त्याच्याने पण छान सुगंध येतो नानखटाईला. आता पुन्हा एकदा सगळं चांगलं मिसळून घेऊया. इथे मी अर्धी वाटी पुन्हा एकदा वनस्पती तूप वितळवून घेतलेलं आहे. तर परत आपल्याला जेवढं वरून तूप लागणार आहे ते वितळवून घ्यायचं, म्हणजे काय होईल, nankhatai मध्ये तूप जास्तीचं होणार नाही. जर nankhatai करताना तूप जास्त झालं तर काय होतं, nankhatai बेक करून घेताना पसरली जाते, आपली nankhatai गोल आकारामध्ये राहत नाही आणि खूप ठिसूळ पण होते. त्याच्याकरता नंतर वापरलेलं तूप थोडंसं पातळ करून घ्यायचं, गरम करून, आणि मगच वापरायचं. आता आपण थोडं थोडं करून हे वितळून घेतलेलं वनस्पती तूप घालूया आणि सगळं साहित्य हाताने चांगलं एकजीव करून घेऊया. आणखी थोडं तूप घालूया, आपल्याला लागेल तसं तूप घालून हे सगळं साहित्य आपण चपातीला पीठ मळतो ना अगदी तसं हे सगळं मळून घ्यायचंय. हे बघा, दोन्ही हाताने मी सगळं मिश्रण चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे. घातलेलं तूप सगळ्या मिश्रणामध्ये चांगलं मिक्स करून घेतलंय. आता उरलेलं सुद्धा आपण तूप याच्यामध्ये घालूया. साधारण 1.5 वाटी वनस्पती तूप इथे लागलेलं आहे आपल्याला. चांगलं हाताने एकजीव करून घेऊया. दोन्ही हाताने चांगलं चोळून घ्यायचं म्हणजे सगळ्या मिश्रणाला एकसारखं तूप लागतं. हे बघा, आता तूप घातल्यानंतर पुन्हा एकदा सगळं मिश्रण हाताने एकजीव करून घेतलेलं आहे. हे बघा, असं कोरडं कोरडं वाटतंय. तर ह्याच्यामध्ये आपल्याला आता तूप आणखी घालायचं नाही. तर हे मिश्रण चांगलं गोळा होण्याकरता काय करायचंय, हे बघा, थोडंसं असं आपण सगळं मिश्रण बाजूला करूया आणि थोडं थोडं मिश्रण असं हातावर घेऊन असं चांगलं चोळून घेऊया. हे बघा, ह्या पद्धतीने असं हाताने करून घ्यायचं हे सगळं मिश्रण. म्हणजे हे बघा, असं हे मिश्रण थोडंसं ओलसर व्हायला लागतं आणि nankhatai छान आपल्याला तयार करता येते. तर असं मिश्रण कोरडं होतंय म्हणून जास्तीचं तूप इथे वापरायचं नाही, नाहीतर तूप जास्त होऊ शकतं. हे बघा, तर मी तुम्हाला दाखवते. असं हाताने चोळून घेतल्यानंतर हे मिश्रण हे बघा छान असं आपण कणिक मळतो ना तसं ओलसर होतंय. हे बघा, ह्या मिश्रणाला छान असं तूप लागलं जातंय. हे बघा, अशी गोळी पण तयार होते. हे बघा, ह्या पद्धतीने सगळं पीठ आपल्याला आता हे मिश्रण हाताने असं दोन्ही हातावरती चोळून एकजीव करून घ्यायचंय. हे बघा, ह्या पद्धतीने थोडासा उशीर लागतो पण ह्या पद्धतीने करून घ्यायचं. हे बघा, nankhatai चं सगळं मिश्रण असं चपातीचं कणिक मळतो तसं मळून घेतलेलं आहे. हे बघा, ह्या पद्धतीने सगळे छोटे छोटे गोळे असे तयार केलेत. आता हा एक छोटासा गोळा आपण 2 ते 3 मिनिटं हाताने चांगला मळून मळून घेऊया. हे बघा, ह्या पद्धतीने असं हाताने मळून घेतलं की तूप थोडंसं सैलसर होतं आणि हे मिश्रण हलकंसं सैलसर व्हायला लागतं.
हे बघा, ह्या पद्धतीने चांगलं थोडं थोडं घेऊन असं मळून घ्यायचं, म्हणजे आपल्याला nankhatai छान अशी वळून घेता येईल. बघा, सगळं मिश्रण मी 4-5 मिनिटं चांगलं मळून मळून घेतलेलं आहे. आता लगेच nankhatai केली ना तरी पण चालते, किंवा 5-10 मिनिटं हे सगळं मिश्रण मुरण्यासाठी ठेवून नंतर nankhatai केली तरी सुद्धा चालते. आता 10 मिनिटांकरता आपण थोडा वेळ हे सगळं मिश्रण झाकून ठेवूया. बघा, 10 मिनिटं झाकून ठेवलेलं मिश्रण मी थोडंसं ताटामध्ये घेतलेलं आहे नानखटाईचं. आता आपण छोटे छोटे गोळे तयार करूया. हे बघा, असं चांगलं दोन्ही हाताने घोळून घोळून nankhatai तयार करायची. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लहान मोठी अशी बनवू शकता. हे बघा, या पद्धतीने असा छान गोल आकार द्यायचा. आणि सजवण्याकरता बदाम आणि पिस्त्याचे असे काप पण लावायचे. हे बघा, लहान मोठ्या तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही हे नानखटाईचे असे गोळे तयार करून घ्या. हे बघा, मी तवा भरून इथे nankhatai अशी करून घेतलेली आहे. हा मायक्रोवेव्हचा तवा मी इथे घेतलाय. तव्याला मी थोडंसं तूप लावलेलं आहे आणि nankhatai अंतर ठेवून अशी व्यवस्थित लावून घेतलेली आहे तव्यावरती. आता आपल्याला पहिल्यांदा मायक्रोवेव्ह 180 सेल्सिअसवरती प्रीहीट करून घ्यायचा आहे आणि 20 मिनिटांकरता आपल्याला ही nankhatai बेक सुद्धा करायची. हे बघा, मायक्रोवेव्ह इथे मी चालू केलेला आहे. आता आपल्याला आधी मायक्रोवेव्ह 180 सेल्सिअसवरती प्रीहीट करून घ्यायचा आहे. तर कन्व्हेक्शन मोडवरती मायक्रोवेव्ह आपल्याला प्रीहीट करायचा आहे. आता इथे 180 सेल्सिअस असं आलेलं आहे. आता आपण मायक्रोवेव्ह चालू करूया. मायक्रोवेव्ह चालू झालेला आहे. माझा मायक्रोवेव्ह 180 सेल्सिअस डिग्रीवरती प्रीहीट होण्याकरता 5 ते 6 मिनिटं घेतो, तोपर्यंत आपण थांबूया. मायक्रोवेव्ह 180 सेल्सिअसवरती प्रीहीट झालेला आहे. आता आपण झाकण उघडून हा नानखटाईचा तवा आतमध्ये लगेच ठेवूया. मी मायक्रोवेव्हमध्ये खाली लावतात ते स्टँड आधीच लावून ठेवलेलं आहे. त्या स्टँडवरतीच हा तवा आपल्याला व्यवस्थित सेट करायचा आहे.
झाकण लावून आपल्याला आता 20 मिनिटांकरता मायक्रोवेव्ह पुन्हा चालू करायचं आहे बेक होण्याकरता nankhatai. हे बघा, इथे 20 मिनिटं आलेले आहेत. आता आपण मायक्रोवेव्ह चालू करूया. हे बघा, पहिली nankhatai मायक्रोवेव्हला बेक होते तोपर्यंत दुसरी nankhatai आपण लगेचच करून घेऊया, म्हणजे दुसऱ्यांदा सुद्धा आपल्याला अशीच nankhatai मायक्रोवेव्हला बेक करून घेता येईल. तर 2-3 बॅचमध्ये आपल्याला आता ही nankhatai बेक करून घ्यायची. तर प्रत्येक वेळेला मायक्रोवेव्ह प्रीहीट करावा लागत नाही. गरम झालेल्या मायक्रोवेव्हमध्ये दुसरी तिसरी बॅच आपण करू शकतो. आता मी उरलेल्या nankhatai अशाच करून घेते. हे बघा, 20 मिनिटं पूर्ण झालेले आहेत. आपण मायक्रोवेव्हचं झाकण उघडून बघूया. हे बघा, आता आणखी आपण 5 मिनिटांकरता बेक करण्याकरता पुन्हा एकदा तवा आतमध्ये ठेवूया. वरून छान रंग पण येईल आणि 5 मिनिटं आणखी वाढवूया. हे बघा, आता 25 मिनिटं झालेले, आपला मायक्रोवेव्ह बंद झालेला आहे. आपण झाकण उघडून बघूया. हे बघा, nankhatai अगदी छान बेक झालेली आहे. आता आपण ही बाजूला ठेवूया. बघा, nankhatai केलेला तवा मी थंड होण्याकरता बाहेर काढून घेतलेला आहे मायक्रोवेव्हमधून. आता आपल्याला 10 ते 15 मिनिटं चांगली ही nankhatai थंड होऊ द्यायची आहे आणि बाकीची nankhatai मी केकच्या ट्रेमध्ये बेक करण्यासाठी ठेवलेली आहे. तोपर्यंत ही nankhatai आपली थंड होईल आणि नंतर हा तवा आपल्याला पुन्हा वापरता येईल. आता आपण 15 मिनिटं थांबूया. मी तुम्हाला 15 मिनिटांनंतर nankhatai कशी झाली ती दाखवते. हे बघा, सगळी nankhatai आपली इथे मायक्रोवेव्हला बेक करून झालेली आहे. अगदी मस्त झाले, किती छान झाले बघा. मस्त क्रॅक गेलेले आहेत नानकटाईला आणि रंग सुद्धा अगदी सुरेख आलेला आहे. हे बघा, पाठीमागच्या साईडने सुद्धा अजिबात करपलेली नाही. nankhatai मायक्रोवेव्हला पहिल्या बॅचला लावल्यानंतर मी 25 मिनिटाकरता बेक करून घेतली आणि नंतर 2 बॅचची 20-20 मिनिटं बेक करून घेतलेली आहे, कारण मायक्रोवेव्ह भरपूर गरम झालेला होता त्याच्यामुळे. तर ही nankhatai अगदी महिनाभर छान राहते. थंड झाल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायची. मी तुम्हाला एक nankhatai तोडून दाखवते. हे बघा, अगदी मस्त झालेली आहे, छान मऊ आणि अशी खुसखुशीत.
तर तुम्ही सुद्धा अशी nankhatai करून बघा. माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंट करायला अजिबात विसरू नका. आजची जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक सुद्धा करा. हे बघा, nankhataiला जर तुम्हाला आणखी सोनेरी रंग हवा असेल तर काय करायचं, मायक्रोवेव्हचे 2 ते 3 मिनिटं वाढवून छान अशी nankhatai आणखी बेक करून घ्यायची, म्हणजे वरून सुद्धा छान असा सोनेरी रंग येतो.